आला पाहिजे. विचारणा केली, आपल्यासारखे संत मला भेटले, माझं भाग्य उजळलं. कारण आपण नेहमी ऐकतो, भाग्याचा उदय ते हे जोडे संत पाय. आणि तिने आपलं सांगायला सुरुवात केली, मुनी मी भक्ती आहे, हे पडलेले माझे पुत्र ज्ञान वैराग्य आहे, हे माझ्यापेक्षा म्हातारे कसे असं जर वाटत असेल तर कलीचा हा प्रभाव आहे. या स्त्रिया ज्या दिसतात ना, ह्या मला वारा घालणाऱ्या या सामान्य नाही, या गंगादी नद्या आहेत. मुनिवर्य, आपली हकीकत आपल्याला मी सांगते, ती श्रवण करून आता माझ्या दुःखाचं तुम्ही निवारण करा. हे नारद मुनी, माझा जन्म द्रविड देशात झाला. मी कर्नाटकात गेली, वृद्धिगत झाली, महाराष्ट्रात आली, तिथे माझं संगोपन झालं. नंतर गुजर देशात गेली, तिथे मला त्रास झाला. कली प्रभावानं त्या देशात अनेक नास्तिक आणि पाखंडी पुरुष निर्माण झाले गुजर देशामध्ये. आणि मग तो देश मी सोडला, मग मी वृंदावनात आले, तिथेही सुख होईल म्हणून माझ्या पुत्रांना घेऊन आले. त्या ठिकाणी येताबरोबर माझे पुत्र, त्यांना थोडं बरं वाटलं, मला बरं वाटलं, पण पुत्र मात्र निचेष्टित पडले, ते अजूनही सावध होत नाही. बघा, भक्तीनं हा सर्व मार्ग नारदाला सांगितला की मी वृंदावनापर्यंत आता पोचलेली आहे आणि वृंदावनामध्ये मला थोडंसं बरं वाटतंय, पण माझे पुत्र मात्र असेच पडलेले आहेत. नारद म्हणतात, बाई तुझ्या मुलांची अशी अवस्था होण्याचं एकच कारण आहे आणि ते कारण म्हणजे कलीचा प्रभाव. कारण ऐका, आपल्याला हे पदोपदी हे एक एक वाक्य अनुभवायला भेटताय. कारण कलीच्या प्रभावामुळे ज्ञान आणि वैराग्य यांना कोणीच विचारत नाही. ध्यानात ठेवा वाक्य. कलीच्या काळामध्ये ज्ञानी लोकांची किंमत, वैराग्यशील महात्म्याला कोणी विचारत कोणी नाही त्यांच्या मागे. जे आजही पहा तुम्ही टॉपमोस्टवर कोण कोण महात्मे आहे, जे बाह्यांगानं सजलेले आहे ते अंतरंगानं नाही. आज त्याच्या किती ज्ञान असलेले मोठे मोठे महात्मे त्यांना कोणीच विचारत नाही, ते पडलेले असेल बिचारे, त्यांच्या त्यांच्या मस्तीत ते भक्ती करतायत.
पण बाह्यांगाने जे नटलेत समाज आज त्यांच्या मागे आहे. म्हणून कारण हा कलीचा काळ आहे, ज्ञान वैराग्याला कोणी विचारत नाही, लोक विषांध झालेले आहेत. पण बाई आता तू कुठे आली? वृंदावनामध्ये आली. कारण या वृंदावनामध्ये तुझा आदर करणारे काही लोक आहेत. वैराग्य आणि ज्ञान यांचे भोगते जरी नसले तरी त्यांचा ते द्वेष करणारे नाहीत. आणि म्हणून भक्ती, तू आता एकच काम कर, श्रीकृष्णाच्या पदकमलाचं आणि स्मरण कर, म्हणजे तुझं कल्याण होईल. ऐका, नारदानं भक्तीला काय सांगितलं? दुसरं काहीच करू नको, श्रीकृष्णाच्या पदकमलाचं आणि तू त्या ठिकाणी चिंतन कर, स्मरण कर, तुझं कल्याण होईल. भक्ताचं रक्षण करणं हे त्याचं ब्रीद आहे. ऐका, कलियुगामध्ये भगवत प्राप्तीचं साधन म्हणजे भक्ती. तुम्हाला देव पाहिजे का? पाहिजे ना? अनेक गोष्टी तुम्हाला अशा सांगता येतील. पाहिजे विचारलं, भगवत प्राप्तीचं साधन कलियुगात कोणतं असं विचारलं तर एकच साधन आहे आणि ते म्हणजे भक्ती. भक्तीच्या शिवाय दुसरं एकही साधन नाही की त्या साधनानं देव भेटेल. तुकाराम महाराज एक ठिकाणी तुम्हाला असंच विचारतात की तुला देव पाहिजे का, तुला देव पाहिजे का, देव पाहिजे का? जर पाहिजे का हे जर हो म्हणत असेल तर सांगतो, नाही पाहिजे असेल तर कशा सांगू. तुकाराम महाराजांचं प्रमाण आहे. वा वा वा, आनंद आहे. आता पर्जन्य राजाने हजेरी मारली, तुम्हाला हा दुसरा गोड संकेत भेटला. एक संकेत मी तुम्हाला सांगितला नाही. आपल्याला उजव्या आणि डाव्या दोन्ही साईडने आपली कथा सुरू असताना आपल्या गायी गेल्या, पूर्णच्या पूर्ण गायींचा गोटवाळा उजवी साईडला इकडनं गेला आणि परत इकडनं येतानाही गेलेला आहे. मी तुमचं लक्ष विचलित होणार नाही, कारण तुम्हाला नुसतं मी म्हटलं असतं तुम्ही असं उठून पाहिलं असतं. म्हणजे आपला हा पवित्रतेचा जो संकेत आहे तो संकेत आपला सफलतेला आहे आणि म्हणून चिंता करण्याचं काही कारण नाही, कारण आपण ज्यांच्या दरबारात आहे तिथे तो दरबारच पवित्र आहे. ऐका, चला आपला विषय काय आहे आता? काय विषय होता आपला?
देव पाहिजे का? असं ना, बरोबर आहे. वा. संतांनी विचारणा केली अगोदर. पहा, मी आता प्रमाण देतो मी तुम्हाला. अगोदर त्यांनी पुन्हा पुन्हा विचारलं, पाहिजे का तुला देव, पाहिजे का देव, देव पाहिजे का असं विचारलं. हो म्हणत असेल तर सांगतो, ऐका. तुझ भावा आहे देवा, तुझ भावा आहे देवा,
तुझ बाबा आहे देवा, तुझ बाबा आहे देव, तुझ बाबा आहे देवा, तुझ बाबा आहे देव.
तरी हा सुलभ उपाव, तरी हा सुलभ उपाव.
तरी हा सुलभ उपाव, तरी हा सुलभ उपाव.
जोडून टाकायचा शब्द, शब्द बसला नाही तर त्याला वजा करायचा. तरी हा सुलभ उपाव, तरी हा सुलभ उपाव.
तरी हा सुलभ उपाव, तरी हा सुलभ उपाव.
तुझ भावा आहे देवा, तुझ भावा आहे देवा, तुझ भावा आहे देवा, तुझ भावा आहे देवा, तुझ
तुझ बाबा आहे देवा, तुझ बाबा आहे देवा, तुझ बाबा आहे देवा, तुझ बाबा आहे देवा.
तुझ भावा आहे देव आणि तरी हा सुलभ उपाय. तुला जर देव पाहिजे असेल तर मी तुला सोपा मार्ग सांगतो. अजून मार्ग तुम्हाला सांगितला नाही. मग मार्ग कोणता आहे का? भावे गावे गीत, शुद्ध करोनिया चित्त. चित्त शुद्ध करून जर भाव शुद्ध अंतःकरणानं जर तू भगवंताच्या नामाचं चिंतन केलं तर तुला देव भेटेल. इतकं सोप्यातलं सोपं आणि साधन त्या ठिकाणी सांगितलं.
आता पुत्राविषयी तू काळजी करू नको. वेदांत आणि गीता यांच्या काना हातात याचा त्या भक्तीचे पुत्र जे ज्ञान वैराग्य यांच्या कानाशी आणि घोष केला, ते उठून बसल्यासारखे झाले, पुन्हा भूमीवर पडले. नारदा, तू चिंता करू नको. ज्ञान आणि वैराग्य यांना सावध करण्याचा तुझा प्रयत्न सफल होईल, पण कसा ते तुला माझे साधू पुरुष सांगतील. अशा प्रकारची आकाशवाणी झाली. आणि आकाशवाणी झाल्यानंतर ती नारदाच्या कानावर आली आणि त्याचा अर्थ त्यांनी सनत कुमारांना विचारला. त्यावेळेला सनत कुमार सांगतात, नारदा, ज्ञानयज्ञाच्या योगानं अक्षय सुखाची प्राप्ती होते आणि हा यज्ञ भगवंताच्या कथांचं श्रवण आणि पठण केल्यानं घडतो. याकरता ज्यामध्ये भगवंताच्या गुणांचं वर्णन ओतप्रोत आहे अशा श्रीमद भागवताचा सप्ताह कर. हा मार्ग सांगितला. तुझ्या या मुलांचा उद्धार व्हावा असं वाटत असेल तर श्रीमद भागवताचा सप्ताह कर. म्हणजे भक्ती आणि तिचे पुत्र ज्ञान आणि वैराग्य यांचा त्या ठिकाणी उत्कर्ष होईल. मग नारदाने पुन्हा विचारणा केली, मी सप्ताह कोणत्या विधीने करावा, श्रीमद भागवताचा महिमा काय आहे, हे सर्व सांगत असताना श्रीमद भागवताचं पारायण कीर्तन करताना यज्ञ, व्रत, जप, तीर्थयोग यापेक्षाही श्रीमद भागवत कथेचं श्रवण हे श्रेष्ठ सांगितलं. ऐका, कारण श्रीमद भागवताची कथा श्रवण केल्यानं काय होतं तर अंतःकरणामध्ये भक्ती निर्माण होते. तुम्ही म्हणाल, महाराज, हे भक्ती निर्माण झाल्याच्यानंतर फायदा काय? ऐका, भक्ती निर्माण होते. भक्ती निर्माण झाली की संसारातली आसक्ती सुटते. महत्व हे आलंय, आपण संसारात आसक्त आहे, चिकटलोय आपण. गुळाला मुंगळा आहे, मुंगळ्याने गुळ पकडला का गुळाने मुंगळा पकडला? बरोबर आहे की नाही? मुंगळा गुळाला सोडायला तयार आहे, बरोबर आहे नाही ना? तुम्हाला वाटतं मी उलट बोलतो. गुळ मुंगळ्याला सोडायला तयार आहे, तो गुळाला काय घेणार आहे? तो त्याचा त्याचा बसलाय. तो त्या मुंगळ्याला सोडायला तयार आहे, पण मुंगळा मात्र गुळाला काही सोडायला तयार नाही. हे आसक्ती आहे. तसं आपलं आहे. आपले पोराबाळांचं म्हणणं आहे की तुम्ही दोन घास खाल्ले की मंदिरात हरिपाठाला जा. उलट ते म्हणतात चांगलं होईल तसं केलं तर तुम्ही.
हा, पण चिकटले कोण? पोरं तयार आहे सोडायला तुम्हाला? हा, ते सोडायला तयार आहे, त्यांना आनंद आहे उलट त्याच्यामध्ये. ते म्हणतात दोन घास खा, मंदिरात जा, तिथे बसा, संध्याकाळी या वाटल्यास काय असेल ते चालेल. ते सोडायला तयार आहे. पण का नाही सुटत आसक्ती लक्षात घ्या. आणि ही आसक्ती, संसारातली आसक्ती भक्ती ज्ञानप्राप्ती झाली की सुटते. भक्ती निर्माण झाली की ज्ञान होतं, ज्ञानाने आसक्ती सुटते, आसक्ती सुटली की वैराग्य निर्माण होतं. आणि वैराग्य ज्याला निर्माण झालं तो प्राणी मोक्षपदाचा अधिकारी होतो. सूत्र आहे, सूत्र लक्षात ठेवा. हे सूत्र पद्धतीने मी तुम्हाला सांगितलं. भक्ती, ज्ञान, आसक्ती, वैराग्य, मोक्ष असं चिंतन आहे. म्हणून प्रथम भक्तीला लागा, मग भक्तीनं तुम्हाला ज्ञान मिळेल, ज्ञान मिळाले की आसक्ती संपेल, आसक्ती सुटली की वैराग्य निर्माण होईल, आणि ज्याला वैराग्य निर्माण झालं त्याला मोक्षाची प्राप्ती होईल. आणि हे सर्व प्राप्त होण्याचं साधन हे श्रीमद भागवत कथा. याप्रमाणे भागवताचं महात्म्य सांगितलं. सनत कुमारांनी 7 दिवसामध्ये सर्व भागवताचं पारायण केलं आणि निचेष्टित पडलेले ज्ञान वैराग्य तेजपुंज दिसू लागले. भक्तीला आनंद झाला आणि ती भक्ती मोठ्या प्रेमानं आणि भगवंताचं त्या ठिकाणी चिंतन करू लागली. हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेवा.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
एक काल श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेवा.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव, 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 हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव, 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 हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
गोपाल कृष्ण भगवान की जय.
गोपाल कृष्ण भगवान की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय.
आनंद झाला. आनंदामध्ये भक्ती नृत्य करू लागली आणि नारद सांगू लागले, मुनिवर्य, आपण केलेल्या भागवत सप्ताहाचा प्रभाव मी आज पाहिलाय. खरोखर या कलियुगामध्ये मनुष्याला ईश्वर प्राप्तीचं दुसरं कोणतंही साधन नाही. ऐका, या सप्ताहाच्या योगानं कोणते कोणते माणसं पावन होतात ते आता मला सांगा. ठीक आहे, या भागवतानं पावन होतात माणसं बरोबर आहे, पण कोणते कोणते पावन होतात ते सांगा ना आता.
त्यावेळेला सनत कुमार सांगतात, नारदा, सप्ताह श्रवणानं सर्व प्रकारचे चांगले पावन होतात. त्याच्यात चांगल्याला पावनच व्हावं लागत नाही. पावन कोणाला व्हावं लागतं? पाप्याला, पतिताला. तर सर्व प्रकारचे जे पातकी ते पातकी पावन होतात. फक्त एकच गोष्ट आहे, तुम्ही कथा ही मननपूर्वक श्रवण केली पाहिजे. कथा ऐका, तिचं मनन करा, पावन व्हाल. मग आली कथा. आता हे तत्व झालं, आता कथा ऐकलेलं आहे. कथा मी कमी सांगेल तुम्हाला, तत्व जास्त सांगेल. आता कथा आपल्या परिचयाची आली. तुंगभद्रा नदीच्या काठावर एक नगर आणि त्या ठिकाणी आत्मदेव नावाचा एक विद्वान ब्राह्मण. कथा आपण ऐकत आलो. आणि त्याच्या स्त्रीचं नाव होतं धुंदुली. आता इथेही चिंतन ऐका कसं आहे. तुंगभद्रा शब्दाचा अर्थ आहे अधिक कल्याणकारक, आणि आत्मदेव म्हणजे आत्म्याला देव मानणारा तो जीवात्मा. आता त्याची स्त्री जी होती तिचं नाव आहे धुंदुली. धुंदुली शब्दाचा अर्थ आहे अस्पष्ट दिसणारी बाब, अंधुक, म्हणजे ते दिसते आणि दिसतही नाही, दोन्ही गोष्टीमध्ये जमा होतं, त्याचं नाव आहे धुंदुली. धुंदुलीचा दुसरा अर्थ आहे द्विधा बुद्धी, म्हणजे धुंदुली. आता बघा चिंतन कसं आहे. या धुंदुलीचं वर्णन आहे का? ती चांगल्या कुळात जन्माला आलेली होती. ती रूपाने अत्यंत सुंदर होती. हे मुद्दाम मुद्दाम शांततेने सांगतो. तीन गोष्टी आहेत. तीन गोष्टीमधल्या एक पहिली गोष्ट आहे ती चांगल्या कुळात जन्माला आलेली, आणि दुसरी गोष्ट रूपानं अत्यंत सुंदर असलेली. मग अशी स्त्री जर, अशी मुलगी जर समजा विवाहासाठी भेटली तर करायची की नाही? हा, करायची, करायची, केलीच पाहिजे. पण तरी माणसं तिसरी गोष्ट विचारतात. या दोन गोष्टी असल्यावर एक गोष्ट विचारतात लोक, त्याचा तपास करतात. चांगल्या घराण्यातली आहे बरोबर, दिसायला सुंदर आहे बरोबर, पण एक गोष्ट विचारतच फिरतात ते, काय?
स्वभाव कसा आहे? आता स्वभाव तर कोणी सांगू शकत नाही, सांगूनही त्याचा फायदा होत नाही. स्वभाव नाही कोणी सांगत. आणि आता तर कोणाला विचारलं तर लोक चांगलंच सांगतात, शिकून गेले लोक आता चांगलंच म्हणायचं आणि तोच काळ आहे, चांगला आहे बाबा. तो ऐका, आता या दोन गोष्टी ज्या चांगल्या होत्या, पण एक गोष्ट पुढची ऐका कशी होती. ती स्वभावानं अत्यंत कजाग होती, क्रोधी होती, क्रूर होती. पण आता ते कशी असू द्या, हा? जे आपल्या भाग्यात आहे ते आपल्यालाच भेटतं, तिथे काही अपील नाही. त्याच्यामुळे हे.